ांच्या मदरातला तुटला आणि लढा सात एकोणीस कोण करतो एक नंबरचा वारकरी अतिशया सुंदर असे लढा आहे शेवाच्या क्षणाला माझी कोण मारतोय अतिशय सुंदर आणि सुंदर असे लढत झाली लढत झाली आड्याला होता बात्याने चिक्या पड्या होता बाजी आड्याला होता भवानी शंभू अशी लढत झाली शेवटच्या निकाल कोणी घेतला बाळाने घेतला काप्पाने घेतला आणि घेतला ज्या जोडीचा इतिहास आहे जवा जवा एका झोप्यात आलेत तवा तवा एकच नंबरचा मान पटकावला